Audio Jungle. Audio Jungle.
मी अ, निवृत्ती गायकवाड, उपजिल्हाधिकारी तथा विशेष भूसंपादन अधिकारी, अ, अप्पर तापी प्रकल्प हतनूर जळगाव. आज अ, रावेर नगर परिषदेच्या आरक्षण सोडतीसाठी मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी मला या ठिकाणी प्रायोजित केलेले आहे. आज आपण आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमासाठी अ, मंगल कार्यालय रावेर नगर परिषद यांचं कार्यालयामध्ये आपण दोन वाजता आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आरक्षण सोडत पूर्ण झालेली आहे आणि ती खालीलप्रमाणे आहे. प्रभाग क्रमांक एकमध्ये नामाप्र आणि सर्वसाधारण महिला याप्रमाणे आरक्षण या ठिकाणी सोडत जा निघालेली आहे. प्रभाग क्रमांक दोन नामाप्र आणि सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक तीन नामाप्र आणि सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक चार नामाप्र महिला आणि सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पाच अनुसूचित जाती आणि सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक सहा सर्वसाधारण महिला आणि स- सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक आठ नामाप्र महिला आणि सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दहा अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अकरा अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण आणि प्रभाग क्रमांक बारा नामाप्र महिला आणि सर्वसाधारण. अशा प्रकारे या ठिकाणी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. सर्व नागरिकांना या निमित्त एक आवाहन करण्यात येत आहे की आपल्याला जर आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमावर काही आक्षेप असेल तर आपण नऊ तारखेपासून तेरा ऑक्टोबरपर्यंत आपण या ठिकाणी नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये आपण त्या ठिकाणी हरकत दाखल करू शकतात. त्याचप्रमाणे मी आजच्या या अ, कार्यक्रमाप्रसंगी सर्वांना मी आवाहन करू इच्छितो की नगर परिषदेच्या प्रभागन्याय प्रारूप मतदार यादीचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी चालू आहे आणि आज रोजी आठ ऑक्टोबर रोजी आपण प्रभागन्याय प्रारूप मतदार यादी पब्लिश केलेली आहे. सर्व मतदारांना आणि नागरिकांना मी आवाहन करतो की आपलं मतदार यादीतील नाव तपासून घ्यावं. त्याच्यावरती सुद्धा आपल्याला काही ऑब्जेक्शन असेल, हरकत असेल तर ती नगर परिषदेकडे नोंदवावी. त्याचा कालावधी सुद्धा नऊ ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबरपर्यंत आहे. धन्यवाद.